महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हमारी युनियन हमारी ताकद. अंगणवाडी ताईसाठी आली आहे मोठी अपडेट. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती मानधनात भरीव वाढ, ग्रॅज्युटी व मासिक पेन्शन या मान्य झालेल्या मागण्याबाबत शासकीय आदेश ताबडतोब न निघाल्यास 2, 3, 4 सप्टेंबर रोजी ठाणे येथे ठिय्या आंदोलन, 2 ते 13 सप्टेंबर दरम्यान जिल्हा व प्रकल्प पातळीवर जेल भरो आंदोलन. रात्रंदिवस शासनाच्या सेवेत बांधील राहणाऱ्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना कोणतेही सरकार येवो, प्रत्येक गोष्टीसाठी दीर्घकाळ लढावे लागले आहे. कोरोना योद्धा म्हणून गौरवल्यानंतर आजतागायत सातत्याने आपण सन्मानाने जगण्यासाठी पुरेसे मानधन, निवृत्तीनंतर मासिक पेन्शन आणि सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ग्रॅज्युटी या मागण्यासाठी लढा देत आहोत, परंतु आपल्या खऱ्या अर्थाने न्याय मिळालेला नाही. 52 दिवसाच्या संपकाळात देखील शासनाने पुढाकार घेऊन गांभीर्याने वाटाघाटी न करता सतत प्रशासनावर जबाबदारी टाकली. गेल्या 2 ते 3 बैठकांमध्ये प्रशासनाने कृती समितीशी चर्चा केली व तोडगा काढला, परंतु प्रत्यक्ष कारवाईला मात्र फारच विलंब लागला आहे. त्यातून मध्ये लोकसभेच्या निवडणुकामुळे 2 महिने वायाला गेले व येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकामुळे लवकरच आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे चिंता व संतापाची भावना निर्माण झाली आहे. 21 तारखेला आश्वासन मिळाल्यानंतर आपण 15 दिवसाची मुदत देऊन आंदोलन स्थगित केले होते. आपण पुन्हा एकदा रणशिंग फुंकत आहोत. आपले आगामी लढे: 2, 3, 4 सप्टेंबर ठाणे येथे 3 दिवसीय ठिय्या आंदोलन, 2 ते 13 सप्टेंबर जिल्हा पातळीवर जेल भरो आंदोलन. शासनाने तातडीने कारवाई करून वरील गोष्टी आदेश काढावेत व कारवाई सुरू करावी, अन्यथा आपल्याला नाईलाजाने सणासुदीच्या दिवसामध्ये आंदोलनात उतरावे लागेल, असा इशारा शासनाला देत आहोत. वरील आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हा. हमारी युनियन हमारी ताकद. M. A. Patil, Subhash Shamim, Dilip Utane, Kamal Parolikar, Bhagwan Deshmukh, Jeevan Surde, Jayashree Patil.